श्री क्षेत्र पैठण या ठिकाणून जर बघितलं तर श्री Sant Eknath Maharaj यांची पालखी जी आहे ती आजच्या पैठण या ठिकाणाहून जे आहे ते पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. त्यामुळे जर बघितलं तर पालखीची पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणी जर बघू शकता तुम्ही चांदीची जी आहे ती यावेळेस जी आहे ती पालखी बनवण्यात आली आहे. त्यामुळे जर बघितलं तर संपूर्ण वारकरी संप्रदायाकडून जी आहे ती पूर्वतयारी करण्यात आली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पालखीला सजवण्यासाठी जे फुलं असतील, इतर साहित्य असतील ते संपूर्ण या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी रघुनाथ महाराज गोसावीत आहेत. काय सांगाल, कशी तयारी असणार आहे आणि कशी ही पालखी या ठिकाणून निघणार आहे?
11:30 वाजता पालखीचं, नवीन पालखीचं पूजन होईल. त्यानंतर 12:30 वाजता पालखीचं प्रस्थान होऊन समाधी मंदिरात पालखी जाईल. त्या ठिकाणी 2 तास विश्रांती झाल्यानंतर वारकऱ्यांचे जेवण होतील आणि सायंकाळी 6च्या दरम्यान प्रस्थान ओट्यावरून पालखीचं प्रस्थान पैठणमधून चनकवाडीकडे होईल.
एकंदरीत पाहायला गेलं तर दरवर्षी हे मानाची पालखी असते. महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरची पंढरपुरामध्ये ही पालखी आहे. एकंदरीत किती भाविक या पालखीमध्ये सहभागी असणार आहे?
साधारण 20 ते 25 हजार समाज या पालखीवर सहभागी असतो. सध्या 35 दिंड्या, 35 आणि 6 41 दिंड्या या सोहळ्याबरोबर आहेत आणि पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत साधारण 25,000पर्यंत समाज पालखीबरोबर असतो.
हे सगळं नियोजन कसं आहे, कशी पालखी त्या पंढरपुरापर्यंत पोहोचणार आहे?
19 दिवसाचा मुक्काम आहे. या मुक्कामामध्ये 4 रिंगण आहेत. पहिलं मेडसिंगीला, दुसरं घुमरे पारगाव, तिसरं नांगरडो आणि चौथं कव्हेदंड आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूरमध्ये होणार आहे. 19 दिवसाचा प्रवास असून ही दशमीच्या दिवशी पालखी पंढरपूरमध्ये पोहोचते.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही जे आहे वाट बघून असतात पालखी पंढरपुराकडे, काय आनंद वाटतो आज?
लोकांना पांडुरंगाच्या भेटीचा ओढ लागलेली असते. म्हणजे नाथमारांची पालखी निघाल्यानंतर कमीत कमी पाऊस तरी भरपूर पडतो अशी लोकांची भावना आहे. इथून पालखी जर कोरडी गेली तर लोकांना वाटतं आता परत दिवस तर पाऊस पडणार नाही. ही अशी वारकऱ्यांची भावना असते. आणि पंढरपूरपर्यंत कशी जाऊ आपण, पांडुरंगाची रुक्मिणी मातेची भेट कधी होईल, एकमेका सगळ्या संतांच्या दर्शनाचा लाभ होईल, ही वारकऱ्यांची भावना असते.
मराठवाड्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे, पैठणमध्ये पण दुष्काळ आहे, पाण्याची टंचाई आहे. काय एकंदरीत पांडुरंगाकडे मागणं असेल?
हां, पांडुरंगाकडे साकडं आहे की पैठणच्या अवतीभोवती पाऊस पडतो आहे, फक्त पैठण परिसरातच पाऊस नाही आहे. आम्ही आता तुझ्या भेटीला येत आहोत. आम्ही पैठण सोडल्यानंतर कमीत कमी पूर्ण औरंगाबाद जिल्हा, महाराष्ट्र पूर्ण बरसून सगळ्या शेतकऱ्यांना, वारकऱ्यांना आनंद मिळेल असा पाऊस पडावा अशी भावना आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये दुष्काळ हा पाचीला पोहोचल्याचा म्हणला जातो. त्यामुळं आता वारकरी जे आहे ते आता पाऊस पडावा असं साकडं घेऊन जे आहे ते आता पांडुरंगाकडे या ठिकाणाहून निघताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.